तर गुड मॉर्निंग गाईज, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या मित्राच्या गरीबाच्या चॅनलमध्ये, मार्किंग व्लॉग्स अँड लाईव्हमध्ये. तर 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 पनवती दोन माझ्या बाजूला आहेत. तर ना हा नाही, हा नाही, हा हात आहे बट आहे. तर आज जाणार आहे मी अंधेरीला, ऑर्डर आहे आपली अंधेरीला. एक मोठा क्लब आहे the club नावाचा. तर क्लबचंच नाव the club आहे आणि खूप प्रेस्टिजियस असा हे क्लब येतो आणि खूप मोठे मोठे लोक येतात त्याच्यामध्ये. सचिन तेंडुलकरची मुलगी येते, मोठे सेलिब्रिटी येतात, भरपूर सेलिब्रिटी येतात. तर आज तिकडे आपली क्रिकेटची मॅच आहे अँड्रम ओपनची. तर बघू आज काय मजा होते. आणि दोन, एक बिना कामाचं येणार आणि दोन कामाची माणसं माझ्याबरोबर येणार आहेत. दोन नाही, तीन येणार आहेत ॲक्च्युली, चार येणार आहेत ॲक्च्युली. सोडा, येऊ दे जेवढे यायचे तेवढे. एकटाच नडणाला बाकी आहे भाई, त्याचा एकटाच काफी एकटाच. मग काय बोलतो बाकी काय?
काय म्हणजे?
साल्टी गेली तरी चालेल काय?
बरं. हा ना.
भेटू आता नंतर. तो आई बरोबर गेले त्याचे
कपडे इस्त्री करायला.
कपडे इस्त्री करायला गेले काय? बाकी काय नाही, मजा तर येते, पण लपडा काय माहिती आहे का, बोर होतोय मला आज जाम. कामाला जायचा पण मूड नाही, कारण की थार येणार आहे परेश पाटीलची आणि मला डिलिव्हरीला जायचं होतं थार घ्यायला, पण आता नाही जाऊ शकत. तर काय करू आता सांगा, कोणी बोलवत पण नाही. अरे चल, संध्याकाळी आलो ना थारचा फेसच काढतो, अशी राप रूप राप रूप पळतो थार. मजा बघा रात्री, तुम्ही व्हिडिओज बघा रात्री थार चालवताना. तर अशा प्रकारे निघली आपली गँग. तर ॲज युजल पनवती आणि बाबा नको, तू नको व्लॉगमध्ये येऊ. कसं तुझी मम्मी बोलते ना, डिलीट करा माझ्या पोराला, काही बोलू नका.
हा, मग तू काही बी बोलशील तर भाई बोलणार.
मग त्यापेक्षा डिलीट केलेला बरा. ॲज युजल तुषार. आता नवीन कॅरेक्टर बोललेल तुम्हाला, प्रतीक पवार. प्रतीक, तर प्रतीक कसा माहिती आहे जरा, तो पण माझ्यासारखाच आहे, फसलेला.
लस्सी माग रहा है.
लस्सी मांगरा.
नहीं, चाय मांग रहा था.
आणि नदीम भाई. तर आजचा दिवस असाच आहे की रेग्युलर जसं आपण काम करतो, लाईक इकडे जाणं, सेटअप लावणं, मॅच ब्रॉडकास्टिंग करणं, तेवढंच आहे. पण फक्त एवढंच आहे की आज जरा पॉश ठिकाणी जाणार, लाईक जरा सेलिब्रिटी फील येणार थोडा. तिकडे सेलिब्रिटी वगैरे येतात असं ऐकलंय आणि बघितलं पण आहे. 2 वर्ष आपण करतोय त्यांची टुर्नामेंट. तर तेच बघू आज कोण भेटते आपल्याला. हां, पण मी तुम्हाला तो माणूस दाखवणार आहे की CSK टीमचा पहिला ओनर, तो तुम्हाला दाखवतो मी तिकडे आज गेल्यावर. तो आपल्याशी बोलतो चांगला, म्हणजे हाय हॅलो हाय त्याच्याशी. तर तुम्हाला दाखवतो, त्याच्याशी बोलू आपण थोडंसं.
याला जेव्हा पनवती आहेस, तुला दाखवायला नको.
पण असं असतं
असं असतं सगळा माकर तोंड्या.
रोज बोलू याच्यासाठी गेलता का तू? दर्शन घेईल या द्या हो ना.
आपण शिकवलेला स्वतः तोंडाने बोलला नाही हो.
हो ना, पण तू टाकायची काही गरज नव्हती ना माझं पण.
आता तू दारू पित तर पित, त्याच्यात केला पोजा. तुझी आई स्वतः मला फोन करते, दादा त्याला सांगा ना हो, त्या दारू किती पितो तो बघा ना तुम्ही आता.
अरे आता बोललीच नाही.
नाही बोलले, लावू फोन विचारू.
बोलणार तू नको ना आता व्हिडिओ काय गण्या समोरच्या ट्रक मध्ये बिअरच्या बॉक्स आहेत.
आणि नको ना, काय नको ना. हा. कुठे कुठे?
लाईव्ह अल्ट्रा लाईव्ह ते बघ ना ट्रक मध्ये, ते बघ.
हो इथे भाई आगले आगले, ठोक ठोक गाडी, दोन्ही गाडी ठोक. युवी गाडीत दारू आहे. गण्या, हे बघ Kingfisher, Kingfisher uncle हाय कर.
गण्या जा काका मार.
हा, हे बघ कसं हाय करते. एक बॉक्स, एक बॉक्स, एक बॉक्स, एक बॉक्स.
एक बॉक्स लावा मध्ये.
हाँ, रेड लेवल रेड नहीं नहीं रॉयल स्टेट अरे अरे अरे
हा, इथे चल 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 चल. अरे अरे रॉयल स्टॅग.
अरे अरे.
कडा कंटेंट भेटलेला आहे, कडा कंटेंट भेटलाय.
गण्या काय नाही आता.
गण्या, गण्या मम्मीला दाखवेल व्हिडिओ आता मी.
नको रे माका. Viral viral.
गण्या, रॉक्स कुठल्या कलरचे घेतले?
कुर्ला.
वाईट.
तुला गाडीत बसवणार का
गाडीत मी बसलच.
तुला? अरे पण
तुला म्हणजे माझा हक्क आहे, मी SP live कॉमेडीचा सदस्य आहे.
हाँ, बोलो ना.
ओ my God.
ते जाऊ दे.
Oh my God.
ते गाडी ए प्रतीक, तो गाडीमध्ये भावला असतो बघ, तो उलटा लटकवतो, काला भावला गण्यालाच लटकवणार.
वहीं पे कब जाना है?
नाही काही पण नको.
अशा वाईट पट्ट्या लावायच्या तीन चार.
वाईट पट्टा मारायचा दोन. कुठे मारायचा वैभव, कुठे मारायचा?
इथे इथं लावायच्या अशा चार पाच.
आणि आणि उलटा लटकवायचा.
म्हणजे तू अख्खा ब्लॉग माझ्यावर शूट कर आणि यूज घे. आम्हाला 10% पण नाही देत.
क्या बोले?
किती पर्सेंट?
10.
10 Only.
Only only.
Only 10, 10%.
अजून ऑन
हाँ हाँ हाँ, वही दो ना, मैं कहाँ बोल रहा हूँ? मैं थोड़ी बोला क्या भाई, मैं विरार से आऊंगा तो विरार से भाड़ा दो, ऐसा बोला नहीं ना आपको.
त्याची आईची चिप्पी. नका फरारी बिराच्या बाता कर तू. तुला ही गाडी होय, तुझी ही गाडी, तुझी ही गाडी, ही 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 गाडी तुझी.
बैठे. ठीक है, ठीक है, हो जाएगा.
कुठं?
ती फरारी नव्हती, मला माहिती आहे, लाल कलरची लावलेली मिनी कुपरची इथं.
हाँ.
हाँ.
ती नाही, ती नाही.
अरे ये गाना है ना, गाना इसको ना, मतलब इसको एयरपोर्ट पे छोड़ देने का दुबई के.
अच्छा, फिर?
हाँ, और विमल खाने का, <laughs> 25 बार विमल देना उसके हाथ में, और जो थूकेगा पहले, जैसे थूका वैसे उसको जेल में बाट करके चल निकल तेरी भैंस की, डायरेक्ट जेल में.
डायरेक्ट अंदर. फिर 2 साल बाद न्यूज में आएगा.
इंडिया की गंदगी दुबई में अटक गई. <laughs>
नहीं बोलेंगे 2 साल जेल में था, आज उनको एयरपोर्ट पे थूकने की वजह से आज फांसी है.
फाशी, डायरेक्ट गाण्याला फाशी आईच्या गावात.
<laughs>
लपडा काय माहितीये का, एक मोमेडियन मुलगा आहे, तो 3 वर्ष दुबईला राहिलेला. तर त्याला वाटतं पगार वगैरे सॅलरी भेटली नाही टायमावर, म्हणून त्यांनी वैतागून वैतागून MD विकायला, ड्रग्स विकायला चालू केली दुबईला. तर त्याला 3 वर्ष जेलला टाकलेलं, आता त्याला आज फाशी आहे असं नदीमभाई बोलतोय. तर माझं म्हणणं असं होतं की गण्याने पण विमल खावी आणि तिकडे जाऊन थुकावा. <laughs> गण्याला पण जेलला डायरेक्ट. मग त्याला लय लागतं ना तोंडान. दादा बोलतो लवकर काहीतरी दे बोलतो ना, तर माझे हात कापतायत बोलतं.
आईचं.
यो असा.
फिर गनिया भाई अब 3-2 साल जेल में रहेगा और सोचेगा कि नहीं विमल खाया होता तो अच्छा रहता.
तुला काय बोलायचं या गोष्टीवर, काय बोलायचंय?
काही नाही बोलायचं.
नो कमेंट.
No comment.
Okay, पण मला कमेंट करायची आहे. हात सुधारणार नाही कधी जिंदगीत. तुषारला लय बरं वाटतं मी त्याच्यात खेचतोय तर.
काही नाही, आता काय ते रोजचं काम आहे.
<laughs>
रोजचा मडा त्याला काय रडत.
रोजचं वड त्याला काय. <laughs> बरोबर बरोबर. आणि ॲज युजल ट्रॅफिक ने पिछा नाही छोडती. तुला काय स्वप्न पडलं?
स्वप्न म्हणजे मला
जोरात जोरात.
इमानदारीत खरा सांग ना थवा बरोबर.
हा, रात्री म्हणजे मी झोपलेलो तर अरे ऐक तर नाही, म्हणजे
रात्री झोपतात सगळे.
एक अर्धी रात्र ना.
2-3 वाजता मी झोपलो.
हम्म.
त्याच्यानंतर आहे ना म्हणजे अचानक आला की मी तुझ्या ब्लॉग मध्ये म्हणजे येतो येतो ना, तर मला बालकृष्ण दादाचा स्वप्न येतो की मी त्याच्या ब्लॉग म्हणजे तो मी त्याला सांगतो की तू मी तुझ्या ब्लॉग मध्ये येतो, तुझे मिलियन यूज गेल्यावर मला बिअरचा बॉक्स देशील का येते.
हम्म. हम्म. हा.
हा, तो बोलतो नाही गेला तर गाव नाकटा फिरवली येते बोलतो. हा का, मी कसं तरी हा बोलतो आणि तो असाच म्हणजे पलाव जायचा म्हणजे नॉर्मल व्हिडिओ शूट करतो आणि त्याला 1 मिलियन जातात.
हा. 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 हा.
तो मला खुशीने पटवायचं एकदम
डब्बा देतो ना तो, बॉक्स, अख्खा बॉक्स.
डब्बा नाही म्हणजे बॉक्स डब्बे. हा मग
अच्छा.
हे कुठलं होतं स्वप्न?
हे बनवलेलं स्वप्न आहे ह्यो.
अबे स्वप्न पण मॉडीफाय केलेले आहेत बाईचे.
बनवलेलं नाही.
यो बनवलेला स्वप्न आहे ह्यो.
अरे बरोबर, मॉडीफाय स्वप्न, मॉडीफाय म्हणजे बघ.
स्वप्न.
अरे बालकृष्ण काय संबंध याला? बालकृष्ण बघितलं की शिव देत.
अरे
तू केव्हा गेलता व्हिडिओ काढायला त्यासोबत?
हा ना.
व्हिडिओ काढा ना, म्हणजे मी त्याला सांगितलं की ब्लॉग मध्ये ये, माझ्यामुळे तू झाला तर झाला फेमस,
हा. हम्म.
मला घे काय.
मग तू हा मला घे, यूज लय जातील असं सांगितलं.
हम्म. हा. म्हणजे आता बालकृष्णाला याची गरज पडेल असं बोलायचं याला सरळ सरळ स्वप्नामध्ये.
गरज नाही पडेल, फेमस होईल तो पण, मी पण असं सांगतो ना.
मग हा बालकृष्ण आता तूच बघ बाबा, याचा रिप्लाय तू दे कमेंटवर आता.
काही नाही, आता उपट्या पडतील वाटतं बघ.
नाही नाही, कमेंटवर दे तू रिप्लाय आता याच्या गोष्टीचा. चल बाबा, मी बोलत नाही काय आता त्याच्या पुढे.
या टाकू नको, जाऊ दे, मी उगाच काही तर बोललो, चुपचाप मस्त होतो तर.
लय मारन तो.
बघू आता ते आपण.
ये एंट्री क्लब का भाई.
तो मंदिर बघ कुठे आहे.
तो काय बोलता?
डोंगरावर मंदिर बघ, दिसतं का?
लेफ्ट, पूरा लेफ्ट, पूरा लेफ्ट, पूरा लेफ्ट, पूरा लेफ्ट, सीधा जान दो.
यही है क्या? यही है.
इधर चार्जिंग. हाँ, इधर ही हुआ था शूट, ऐसा समझ, क्योंकि वैसा क्राउड है. हाँ, इधर मार दे, रिवर्स लगा दे. पोहोचलो आता इथे आणि अशा प्रकारे सेटअप आहे इकडे. इथे खेळाडू कक्ष म्हणजे लाईक फॉलबिक वगैरे बसणार इथे. इथे टॉस वगैरे उडणार. हे LED आहे, आपला सेटअप आहे आणि हा ग्राउंड आहे. आणि इकडे बघा काय मसडी, फुल खर्च करतो बा. ही टुर्नामेंटच भाष्य असते. आणि हा फूड काउंटर आहे, हा ड्रिंक काउंटर आहे. फुल मजा आहे. तुम्हाला सेटअप ना जेव्हा माझे सेटअप लागेल ना तेव्हा तुम्हाला दाखवतो काय मजा येईल इथे बघायला. तर अशा प्रकारे आहे सेटअप, जास्त का नाही. हे ते पाणी ॲक्च्युली प्रॉब्लेम काय ना, हा जो पोरगा दिसतो ना तुम्हाला, हा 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 ब्रँड शूट करतोय ना, त्यांचा ब्रँड आहे D24/7. तर तो सगळं सगळं म्हणजे एक पार्टी डिपार्टमेंटचा एक एक शूट घेत होता, फूड काउंटर, DJ, LED. तर बाई गणेश शेठ बसलेला आपला PCवर. त्याला बोललो ब्रँड व्हॅल्यू इथे भेटेल, नीट फोकस कर त्याला. अरे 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 हो हो हो, अरे हो रे <laughs> गणा, ए कुठे शोध लवकर. ए कीबोर्डवर A D S X
काय?
X V N. समजतं म्हणजे त्यावर समजतं. <laughs> आत्ता कसं बघ त्याच्या आयचं. तोंडात काय का ना, तोंडात काय गु नाही सोडणार तोंडात खायचा. हा स्टाफ आहे यांचा. मजा आली. इव्हेंट ओपनिंग सेरेमनी एकदम कडक आहे बघा. फटाके वगैरे सगळे तयारी चालू आहे. ओपनिंग सेरेमनी मस्त होतं यांची दरवर्षी. 6 बॉलमध्ये 18 पाहिजे ना.
It's Akhilesh on strike. Rani Katkate the crease. Akhilesh on strike. It's a no ball. Six.
एक बॉल 5ची गरज.
Karthik to face.
लोक बाय. तर अशा प्रकारे गँग घरी चालले वापस. काम तर काय एवढं नव्हतं खास, काम फक्त एकाच पोराने केलंय. दाखव रे तुषार, ए त्याला दाखव, त्याचा थोबडा दाखव. हाँ, ये एक ही लड़के ने काम किया, बाकी किसी ने काम नहीं किया. और अंकल जो मिले हैं हमको, ओला वाले अंकल, एक नंबर जॉली आदमी, एक नंबर जॉली अंकल. वो वाला डायलॉग वापस होना चाहिए, वो वाला डायलॉग. रुको रुको, वीडियो चालू है. हाँ.
बंदर कितना भी बुढ़ा हो जाए, गुलाटी मारना नहीं छोड़ता है.
गुलाटी मारना नहीं छोडता. और हा शब्द का निघाला माहितीये का? <laughs> मामा बोलत मी गुटखा सोडला, दारू सोडली, पोरी सोडल्या. तर मागून आवाज आला, आता पोरी ठेवून पण काय फायदा होता. तेव्हा मामा डायलॉग मारला, बंदर कितना भी बुढा हो जाए, गुलाटी मारना नहीं छोडता. तर याच प्रकारे गणेशला विचारतो मी, थार आले कसं वाटतंय गण्या? थार आले.
कॉंग्रॅच्युलेशन गणेश.
अंकल, थार लिया ना उसने आज. तुमको दिखाता, रुको रुको रुको.